इथे आपण मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारसाठी आपण कलशाची साडी बनवतो आहे. त्याच्यासाठी मी ब अडतीस इंच रुंदीचा कापड घेतलेला आहे आणि त्याची उंची घेतली मी सहा इंच. तर त्याला मी साडीला बॉ ब्रॉकेटचं कापड घेतलं, त्याला बॉर्डर नाही आहे, त्यासाठी मी लेस लावून इथे बॉर्डर तयार करते. तुम्ही तुमच्या आवडीची कुठल्याही प्रकारची तुम्ही बॉर्डर तयार करू शकता लेस लावून. जर का तुमच्या फॅब्रिकला तुमच्या जर बॉर्डर असेल पहिल्यापासून तर ते अतिउत्तम, नसेल तर तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीने तुम्ही अशी बॉर्डर तयार करू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याला कॉन्ट्रास्ट कलरच्या घेऊ शकता. तर मी त्याला लावून घेतलेली आहे. आता इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे, त्याची उंची आहे सात इंच आणि त्याची रुंदी आहे बारा इंच आणि त्याला खालून असं मी गोलाकार दिलेला आहे आणि त्याच त्याच्याच मापाचं सेम मापाचं मी अस्तर कट केलेलं आहे आणि त्याला आता मी अस्तर जॉईन करते की जेणेकरून आपलं तिथे फिनिशिंग खूप छान दिसेल, कॅनव्हास दिसणार नाही, बाहेरून आपलं अस्तर दिसेल. त्याच्याप्रमाणे त्यासाठी मी ते अस्तर लावून घेत आहे. तर बघूया आपण ते अस्तर कसं लावतो आहे ते. मस्त गोल त्याला अस्तर व्यवस्थित लावून घेतलेले गोलाकार त्याला हळूहळू. तर आपला अस्तर लावून झालेला आहे. आता आपण ह्याचं मध्य घेऊया, अस्तरला मध्ये दुमडून त्याचा मध्य काढून घेऊया. आपल्याला तिथे फॅब्रिक आपल्याला जॉईन करायचं, तिथे प्लेटी मारायची त्याच्यावरती, तर त्यासाठी आता आपल्याला मध्य काढून घेता येईल. तर आपण मध्य काढून घेऊया आणि त्या मध्याची उंची आपल्याला तीन पर साडेतीनपर्यंत आपल्याला मध्याचा एक रेष मारून घ्यायची आहे साडेतीन इंचावरती. तर इथं एक हे मारून घेऊया. आता आपल्याला काठाचे एक कापडाचा एक बाजू तिथे आपण लाव ला आपण सुई लावून घेऊया आणि तिथे आपण प्लेटी मारायला सुरुवात करूया. आता तिथे आपण प्लेटी मारून घेऊया. प्लेटी तिथे आपल्याला ॲडजस्ट करायच्या आहेत, आपल्याला एक एक अर्धा इंचाच्या प्लेटी तिथे मारून घेऊया आपण व्यवस्थित. तर आपण ते आपण इंच मारून घेतोय, तिथे मारून घेऊया. इथे मी प्लेटी ॲडजस्ट करते व्यवस्थित.
मी पिन लावून ते सिक्युअर करून घेते प्रत्येक प्लेटींना, की जेणेकरून आपल्याला तिथं अंदाज पण येऊ शकतो की आपल्याला किती प्लेटी प्लेटीला लावताना जरा काळजीपूर्वक घ्या, कारण का जो आपण कॅनव्हास खालीचा आपण वापरला आहे तो आपण कॅनव्हास येतो जो जाड असा कडक कॅनव्हास भेटतो तो वापरला आहे आपण. आता बघा इथे मी तिथं पूर्ण प्लेटी तिथं मी लावून घेतलेला आणि व्यवस्थित असं छान शेप आलेला आहे. आता आपण तिथे त्याला शिवून घेऊया, शिलाई मारून घेऊया वरच्या साईडने. एक एक पिन बाजूला आपण व्यवस्थित काढून घेऊया प्लेट सुई शिलाई मारताना, आणि त्याला आता आपण शिलाईने आपण सिक्युअर करूया प्लेटी सगळ्या. दोन्ही साईडने इक्वल शिलाई मारायची आहे, म्हणजे आपल्याला पुढे नंतर जी मध्ये लेस लावायची आहे ती इक्वल व्यवस्थित येऊ शकते. त्यासाठी पिन व्यवस्थित काढून घेऊया.
क्रिस्टा लवर्स लक्ष द्या, जर तुमचा बजेट नऊ ते दहा लाख रुपये, हो क्रिस्टा नऊ ते दहा लाख रुपये जर तुमचा बजेट आहे तर ही डील तुमच्या कामाची आहे. तर भाऊ, काका, आप्पा आणि नाना आपल्याला यायचं आहे ठाणा, आणि ठाण्याला कुठे यायचंय? इथे भेटतात क्रिस्टाचे सगळ्यात रिजनेबल प्राइसेस, म्हणजे आपलं इंग्लिश मल्टी सर्व्हिसेस. दोन हजार सोळाची ही गाडी असून
आपण शिलाई व्यवस्थित मारून घेतलेली आहे.
मॅगव्हील, एबीएस सगळं या गाडीला येतच. गाडीचं इंटिरियर बघा, ड्युअल टोन लेदर मध्ये black interior, touchscreen music system, neat and clean.
बघू शकता तुम्ही किती छान शिलाई बसलेली आहे. एकदा मागे आपण उलटून पण बघूया की चे बघा किती सुंदर दिसते. आता इथे मी बॉर्डरला इथे शिलाई मारून घेते.
कुठे पण इंटिरियर फाटलेलं तुटलेलं नाहीये. दोन हजार
एकदा चेक करून घ्या की आपली सगळ्या बाजूंनी बरोबर कापडाची उंची आलेली आहे आपल्या प्लेटींची.
three four seven nine चढता नंबर आहे या गाडीला. गाडीचा या साईडला पण डोळ्यात बघा, जेन्युअनली या गाडी बघा, गाडी चेक करा, कारण या गाडीला तुम्हाला
माझं उंची मारून झालेली आहे.
गाडीची किंमत फुल
आता इथे आपण मध्यभागी आता आपण इथं लेसचा तुकडा जॉईन करणार आहोत. जिथे आपली शिलाई मारली तेवढे त्या त्या अंतरेचा आपण बरोबर शिलाई मारून तेवढ्या अंतराची आपण मी लेस घेतलेली आहे, जेणेकरून जे आपले शिलाई मारल्याचं आपल्याला स्टिचिंग तिथे दिसणार नाही आणि दिसायलाही खूप छान दिसतो असा काठ. त्यामुळे शिलाई मारून घेतलेली आहे इथे मी काठातून.
तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला हाय टाका, ॲड्रेस लोकेशन तुम्हाला टाकून देऊ. खाली डिस्क्रिप्शन मध्ये या गाडीचे सगळे डिटेल्स टाकलेले आहेत.
आता आपण पूर्ण बाजूची पण शिलाई मारून घेऊया वरती,
प्रत्येक रीलमध्ये करतो, पण परत तुम्हाला जर अधिक माहितीसाठी कॉल करायचे तर तुम्ही कॉलही करू शकता. असेच रील रीलसाठी चांगल्या डीलसाठी
पूर्ण जॉईन करून घ्यायचे, जेणेकरून सा कापड बरोबर सरळ राहू शकतो.
फेसबुक आणि इंस्टाला जे सपोर्ट करतायत, जे फॉलोअर्स आम्हाला वाढतात, जे प्रेम देत आहेत, त्याच्यासाठी मी तुमचं मनपूर्वक आभारी आहे.
या, आम्हाला तुमच्या सेवेचा मौका द्या. ईशान मल्टी सर्व्हिसेस, हिरानंदानी स्ट्रीट, ठाणे वेस्टला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि त्याला नंतर मी खालून जॉईन करून घेतलेलं आहे. आता वरती आपण त्याला कापड जॉईन करून घ्यायचं आहे आणि साईडनी पट्ट्याला लेसला आपण शिलाई मारणार आहोत व्यवस्थित. तुम्ही तर बघू शकता की आपली खूप छान अशी साडीची आपल्याला बॉर्डर तयार झालेली आहे. फिनिशिंग खूप खूप छान आली आणि ही साडी अगदी बरोबर कलशाला एकदम बरोबर भरतो कलशाला. जो आपण कॅनव्हास जो वापरला आहे, आपण जो कडक वापरला आहे त्याच्यामुळे कॅनव्हास ते एकदम छान राहते. कशी वाटली नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी साड्या तयार केलेल्या आहेत. तर कशी वाटते त्याचा लुक मला नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.